आजही फिरायला जायचं ठरलं. मग जायचं कुठं? तर आपल्या सिन्नरपासून पंचवीस ते सव्वीस किलोमीटर आणि अकोला शहरापासून सतरा ते अठरा किलोमीटर असलेला सोनगड किल्ला पाहण्यासाठी निघालो. मंडळी, अकोले तालुका म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे या शहराला लाभलेलं निसर्ग सौंदर्य. अकोले तालुक्यात असलेला पण सिन्नरपासून जवळच असलेला हा निसर्ग सौंदर्याने भरपूर छोटेखानी पण सुंदर असा सोनगड किल्ला. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात? आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न म्हणजे फिरताय ना, फिरायलाच पाहिजे. मी विशाल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो phakt phir mhana आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आपण आलोय सोनगडला, सोनगड सॉरी सोनगड किल्ला बघण्यासाठी आणि पायथ्याशी येऊन पोहोचलोय. आणि पायथ्याशी आलो, इथं कुठनं जायचं आहे नेमकं, कुठनं वरती जायचं ते कळत नाही. आता कोणी असेल तर आपण विचारू कोणाला. थोडे मित्र भेटले दोन आणि पायथ्याशी त्यांना विचारलं कुठनं जायचं आहे. तर इकडनंच वरती रस्ता आहे असा, म्हणजे रस्ता कच्चाच आहे असाच नाही का, पायवाट वगैरे त्यांनी जायचं वरती जाण्यासाठी. वरती गाडी वगैरे नाही जात, गाडीचा स्टॉप इथपर्यंत आहे. आपण इथं गाडी लावतोय खाली पायथ्याशी आणि आपण आता सुरुवात करूया वरती जायला. मंडळी बघू शकता, चढतोय आपण गडावरती. गडावरती येण्यासाठी पायवाट तर एवढी काही खास नाही, थोडीशी विखुरलेलीच. इकडे पायवाट वगैरे थोडी अशी केली पाहिजे, सुधरवली पाहिजे, सुधारणा झाली पाहिजे नाही का, म्हणजे जेणेकरून थोडीशी सोयीस्कर होईल बुवा. गडावरती जात असताना सुरुवातीला दगडी शिवलिंग आणि नंदी यांचे दर्शन झाले. गडाच्या मध्यात पोहोचल्यावर कातळात खोदलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. हीच पायऱ्यांची वाट आपल्याला गडमाथ्यावर नेते.
मंडळी, गाड्याच्या मध्य मध्यभागी आलो आहे, म्हणजे सेंटरपर्यंत आलो आहे आपण. थोडासा अजून काही पोर्च बाकी आहे. तर आपल्याला खूप टाईम झाला होता येणे यायला. तर आता बहुतेक चार एक वाजले असतील. तीन तीन वाजता इथं आलेलो होतो आणि थोडं वरती येण्याकरता गाडी लावणं वगैरे तोपर्यंत थोडा टाईम झाला आणि थोडा आता जास्त टाईम नाही, आपल्याला लवकर गड बघून वगैरे परत लवकर खाली यायचं आहे. मंडळी, गडावर जाण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनिटे लागतात. आज वाटलं सुट्टी आहे तर गर्दी वगैरे असेल की काय, तर जास्त काही गर्दी वगैरे असत नाही इथं, म्हणजे गर्दी वगैरे राहत नाही. भेटलं तर वरती कोणी भेटू शकतं, पण मग जास्त गर्दी रेग्युलरली राहत नाही वाटतं इथं. इथं वरती आल्यावर इथं काहीतरी दिसतंय देवस्थान. छोटासा पण उभी चढाई असल्यामुळे थोडीशी दमछाक करणारा हा ट्रेक करून आपण गडावरती पोहोचतो. फायनली वरती पोहोचलोय आपण आणि थोडासा थ थकान भरा आपला थोड छोटासा रूट आहे वरती येण्याचा, इतकाही छोटासा आहे, जास्त काही हे नाही, पण मग जबरदस्त आहे, खूप मस्त वाटलं. आणि वरती आल्यावरती हा बघा व्ह्यू. गडावरती पोहोचल्यावर सर्वात आधी आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे खंडोबाचं मंदिर. गडावरील हे महत्त्वाचं स्थान असून मंदिरात घोड्यावरती स्वार खंडोबा आणि म्हाळसा यांची मूर्ती आहे.
मी दर्शन वगैरे घेतलं, त्या ठिकाणी आलो, म्हटलं वरती कोणी भेटतंय की काय, पण मग जास्त कोण नाही, म्हणजे कोणीच नाही आज तरी. आणि म्हणजे या ठिकाणी आजोबा आजोबा आलेले आहेत.
पुजारी पुजारी बाबा पुजारी बाबा.
हां, पुजारी पुजारी बाबा तिथं येत असतात, इकडं बघतात सगळं, ते आलेले.
गडावरती सुरुवातीलाच कातळात अर्धवट खोदलेली पाण्याची टाकी पाहायला मिळते. त्याचबरोबर मंदिराच्या मागच्या बाजूलाही आणखी एक पाण्याची टाकी चांगल्या अवस्थेत पाहायला मिळते. हे बघता कधी काळी गडावर पाण्याची चांगली व्यवस्था असावी असं वाटतं.
सोनगड किल्ल्यावर ना आपल्याला हा हा बघा हा दिसतो आपल्याला भोजापूर डॅम परिसर, भोजापूर डॅमचा परिसर आपल्याला खूप जबरदस्त व्ह्यू दिस दिसतोय. आणि हे बघा आपण त्या ते तिकडनं शूट करत होतो, त्या तिथे तिकडनं शूट करत होतो. हे बघा आपलं ह्या साईडला आपलं सिन्नर, आपलं नाशिक साईड सिन्नर इकडं आपलं, आणि ह्या साईडला गडाच्या इकडे आपल्याला दिसतंय ह्या साईडला अकोले. सोनगडाच्या एक्झॅक्ट समोर आपल्या पर्वतगड दिसतो आपल्याला. हा बघा हा जो आहे हा एक्झॅक्ट समोर पर्वतगड आहे. इकडे पण वरती आपल्याला जास्त काही बघायला नाही मिळत, थोडं असं तलाव वगैरे बनवलेलं आहे आणि टाकी वगैरे आहे पाण्याचं, बघ जास्त काही नाही.
सोनगडावरून अगदी शेजारीच असलेला पर्वतगड आपल्या नजरेस पडतो. या दोन्ही गडांवर किल्ल्यांचे जास्त काही अवशेष नसून साधारण या किल्ल्याचा वापर आजूबाजूच्या प्रदेशांवर आणि मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी केला असावा. किल्ल्यावरती जास्त काही पाहण्यासारखं नसलं तरी आसपासचा निसर्गपूर्ण परिसर मात्र आपल्या डोळ्याची पारणं फेडणारा आहे. अशी आजची छोटीशी भटकंती संपवून आम्ही पुन्हा घरच्या दिशेने निघालो.
तर मंडळी गड बघून वगैरे खाली आलो आहे आता आपण, आणि तर मग व्हिडिओमध्ये इथेच थांबायची वेळ झाली. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग टाटा, बाय बाय.